परदेशी कशाला जायचं गड्या, आपला गावच बरा. मुख्यमंत्री Eknath Shinde आपल्या गावी शेत शिवारात फेरफटका मारतायत, तर दुसरीकडे ठाकरे कुटुंबियांसह आणखी काही नेते परदेशवारीवर आहेत. याच पार्श्वभूमीवर शिंदेंनी थेट ठाकरेंना टोला लगावलाय. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत, धनंजय मुंडे तर नुकतंच परदेशवारीवरून आलेले हसन मुश्रीफांसह अन्य काही नेते मंडळींनी निवडणुका झाल्यानंतर परदेशाचं विमान पकडलं. निवडणुकीचे दौरे, सभा, भाषण, बैठका या राजकीय घडामोडीत वातावरण प्रचंड तापलं होतं. निवडणुकीचा ज्वरही तापू लागला होता. जशा निवडणुका झाल्या यानंतर नेत्यांनी आपल्या कुटुंबियांसह निवांत वेळ घालवायचं ठरवलं. ठाकरे कुटुंबीय लंडनला गेल्याचं कळतंय. संजय राऊतही परदेशातच आहे. नुकतंच महायुतीचे मंत्री हसन मुश्रीफ हे देखील परदेशवारी करून आलेत, तर कृषी मंत्री धनंजय मुंडेही परदेशात आहेत. मात्र मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी परदेशात न जाता आपल्या गावी जाण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री Eknath Shinde त्यांच्या महाबळेश्वर तालुक्यातील दरे या मूळ गावी गेले आहेत. शेतात फेरफटका मारतायत. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठीचं मतदान पार पडल्यानंतर अनेक नेत्यांनी थोडा ब्रेक घेतलाय. त्यानंतर आता निकालाच्या वेळेस हे नेते पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.